Nasir electronics mobile shoppe computer furniture e bike भांडी सेंटर घेऊन आले डबल धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव मध्ये. आधार पे उधार ऑफर. बजाज फायनान्सच्या सुविधेसह झिरो टक्के व्याजदरामध्ये ई बाईकवरती L E D T V free, mobile खरेदीवरती home theatre free, L E D T व्हीवरती sofa set free, कोणत्याही फर्निचरवरती गॅस शेगडी फ्री, वॉशिंग मशीन, आटा चक्कीवरती मिक्सर फ्री. एक्सचेंज ऑफरमध्ये जुनी बाईक घेऊन या, नवीन बाईक घेऊन जा.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
सांगलीत मुळ*शी पॅटर्न, वाढदिवसाच्या दिवशीच दलित महासंघाच्या अध्यक्षांची निर्घृण हत्या. सांगलीमध्ये दलित महासंघाच्या मोहिते गटाच्या अध्यक्षांची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. वाढदिवसाच्या दिवशीच मुळ*शी पॅटर्न चित्रपटातील दृश्याप्रमाणे ही हत्या करण्यात आली आहे. त्यामुळे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. हत्या झालेल्या अध्यक्षांचे नाव उत्तम मोहिते असे आहे. मंगळवारी उत्तम मोहिते यांचा वाढदिवस त्यांच्याच घराजवळ साजरा करण्यात येत होता. या निमित्ताने केक कापण्याचा व जेवणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी शुभेच्छा देण्यासाठी आलेला रेकॉर्डवरील गुन्हेगार शाहरुख शेख याने उत्तम मोहिते यांच्यावर हल्ला केला. त्यानंतर रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या उत्तम मोहिते यांना सांगलीच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचार सुरू असतानाच त्यांचा मृत्यू झाला. हल्ला करणारा रेकॉर्डवरील गुन्हेगार शाहरुख शेख याला यावेळी संतप्त जमावाकडून बेदम मारहाण करण्यात आली, तेव्हा तो देखील जखमी झाला होता. त्याच्यावर देखील सांगलीच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. उत्तम मोहिते हे दलित महासंघाचे मोहिते गटाचे संस्थापक अध्यक्ष होते. घटनेनंतर शासकीय रुग्णालय परिसरासह घटनास्थळी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. ही हत्या कोणत्या उद्देशाने करण्यात आली हे स्पष्ट झालं नसून पोलीस याचा तपास करत आहे. आरोपीचा उपचार झाल्यावर त्याला अटक करण्यात येणार आहे.